सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा अनुभव हा माझा स्वतःचा आहे. हातात एक रुपया पण नसताना आज मुंबईमध्ये स्वतःचं घर फक्त आणि फक्त पारायण केल्यामुळं झालं आहे. आणि ह्याचंच भव्य तुम्ही असा थरारक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मला पारायण करताना काय काय संकटं तरी एवढी आली होती, त्याच्यातून पण मला स्वामींनी बाहेर काढलं आणि त्यांच्यावर ठेवलेला विश्वास आज मला सार्थ ठरलेला आहे. फक्त आणि फक्त विश्वासामुळं मी इथंपर्यंत आले. तुम्ही चांगलं कर्म करत राहा. हे स्वामी स्वतः चांगलं सांगतात की चांगले कर्म करा, तुम्हाला फळ नक्कीच देईल. लोक हातातलं घेऊ शकतात पण नशिबातलं नाही. नशिबात पण नव्हतं ना, ते मला स्वामीने दिले. चला मी व्हिडिओला चालू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर मी स्टार्टिंगपासून सांगते, मी आहे कोल्हापूरची, पण मला मा माझं कामासाठी, माझ्या नवऱ्याच्या कामासाठी मी राहते मुंबईमध्ये. तर माझ्या मिस्टरांचं घर मुंबईमध्येच असतं, पण कधी आमचं असं झालंच नव्हतं. माझं पहिल्यांदा असं होतं की मी स्वामी स्वामी कधी करतच नव्हते, माझ्या डोक्यात पण नव्हतं आलं आणि मी चिडायचे पण की काय स्वामी आम्हाला माहीतच नाही आहे, किंवा मला त्यांच्याबद्दल जराही माहिती नव्हती. पण एका मैत्रिणीच्या तिच्या तिनं मला बोलली की तुम्ही एकदा स्वामींचं मठ जवळ आहे, तू एकदा जाऊन ये किंवा बघ. मी म्हटलं काय सगळे लोकं स्वामी स्वामी करायलात, काय हे करून ना, अशी मी होती. आणि तर मग ती मला बोलली एकदा बघ तू का जाऊन तरी ये. तर मी यूट्यूबवर सर्च करायला लागले की स्वामींचं काय आहे काय आहे. गेले तीन वर्ष म्हणजे दोन हजार वीसपासून मला वाटते मी हे करते, दोन हजार वीस एकवीस बावीस, हां एकवीस तारख एकवीसला असेल. तर त्याच्यानंतर मी स्वामींचं मी ऐकायला लागलं तर मला खूप आवडायला लागलं स्वामींचं. मग त्यांच्याबद्दल मी ऐ जाणून घेतलं की हे कुठून आले आहेत, काय झालं आहेत, एवढं सगळं केलं. एवढं मी त्यांच्या सेवेत आल्यापासून घरात शांतता हे सगळं चालूच होतं. पण आमचं कसं होतं की गावाकडंच गावाकडंच घ्यायचं, इकडं काही नाही, कारण की आम्हाला गावाकडं नंतर शिफ्ट व्हायचं आहे त्यासाठी. तर आमचं असं होतं की नको घ्यायला, नको घ्यायला. आणि आमच्या मनामध्ये एवढे तीन वर्ष झाले पण मला कधीच नव्हतं की घर घ्यावं. आणि गेले एक वर्ष झालं असं ना की आम्हाला घर पाहिजे तर आणि घरासाठी आपण हे करूया. पण घराचं काय ह्यांच्या माझ्या मिस्टरांच्या डोक्यात जातच राहणार नाही, आपण गावाकडं करायचं आहे तर इथं नको. ह्यांचा डोक्यात तेच होतं, ते अजिबात ऐकायला तयार नव्हते की आपल्याला मुंबईत घर घ्यायचं आहे. आणि माझं होतं की जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी स्वतःचं घर असू दे, एक मुंबईतलं घर असावं की गावी गेल्यानंतर कसं इथलं भाडं आलं तरी पण आपण गावी राहू शकतो यासाठी. पण आमचं असं काय नव्हतंच. मग ह्यांच्या डोक्यात तरी अजिबात जात नव्हतं. मग मी स्वामींना बोलली की स्वामी तुम्ही असं करा ना, ह्यांच्या डोक्यात घाला ना की आम्हाला रूम होऊ दे, तरी पण त्यांचं नाही. मग एकटं माझ्या म मठातल्या ताई आहेत, त्या मला बोलल्या की मी असं त्यांना सांगितलं असं असं मला घर पाहिजे आहे आणि मी घर बघतो आणि ह्यांच्या डोक्यात जातच नाही, नकोच बोलतात. मग त्या ताई मला बोलल्या की तुम्ही एकदा गुरु गुरु सारामृताचं गुरु सारामृताचं तुम्ही एकदा संकल्प करून बघा, तर अकरा गुरुवारचं असतं व्रत, ते तुम्ही करा. तर मी म्हटलं की हां ठीक आहे, बघून म्हटलं करेन.
तर मी सगळ्या त्याच्या अटी वगैरे त्यांना विचारल्या आणि मी करा करेन म्हटलं. पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार असे सगळे एकोमग मला मी दुसऱ्यांचे अनुभव बघितले ना, तेव्हा मला असं वाटलं की अरे सगळ्यांना तर पहिल्या दुसऱ्या अनुभवमध्ये सगळ्यांना त्यांचं कामं पूर्ण झाली, मग माझी काय नाही होत आहे? हा मनामध्ये सारखा प्रश्न यायचा ना. मग मी स्वामींवर खूप चढायचे, अजून नाही झालं, अजून नाही झालं, असं करत नऊ नववा गुरुवार आला होता. तर तेव्हा पण मी म्हटलं अरे आता नऊ व्हायला आले, दहा अकरा अजून दोनच राहिल्यात, पण अजून घराचा काय पत्त्या नाही, काय नाही, ह्यांच्या डोक्यात पण जात नाही. तर त्याच्यानंतर मग मी असे करत माझा संकल्प सगळा पूर्ण झाला. मुलांना मी उद्यापन म्हणजे झालं त्या दिवशी, लास्टच्या दिवशी लहान मुलांना जेव वगैरे घातले. तर मी फक्त लालच माझ्या फक्त होतं की स्वामी मला मी तुमचं करतो ना, तुम्ही मला द्या. हे मला नंतर समजलं. मी अशी करत होती, मी तुमचं केलं आहे ना, म्हणजे मला एवढं हे होत होतं, मी एवढी ब मंद बुद्धीची होती की काय माहिती, पण एवढं मी स्वामींवर खूप हट्ट करायची की नाही मला पाहिजे तुम्ही द्यायलाच पाहिजेत, असं मी करायला लागले. त्याच्यानंतर ते झालं, तर त्याच्यानंतर पण नाही झालं. मग ते म्हटलं तर त्याच्या म्हटलं नाही झालं ना म्हटलं, तर त्या बोलल्या की तू एकदा ना मठामध्ये येऊन जा आणि आरतीला वगैरे हजर राहत जा म्हणायला लागले. एक एकशे आठ आरत्या तू हे हजर राहत जा म्हणायला लागले. तर मला लहान दोन मुलं आहेत, त्याच्यामुळे मला काय जमत जमेल तशी मी जायची यायची. तर ते असं मी जायला लागले तर त्यांनी बोलायला तू नारळ ठेव बोलले आणि विडा ठेव अकरा रुपये ठेवून, तर त्यांच्याकडे माग म्हणायला लागले. तर मी ते सुद्धा केलं. ते ठेवून आल्यानंतर पण ना मला नाहीच ह्यांच्या डोक्यातच जाईना झालं की रूम घ्यायची आहे घ्यायची आहे करून ना. मग अशा ना अचानक हे बोलले की बघ तू जाऊन ये, बघून ये रूम वगैरे, आपण बघूया. तर मी माझ्या मैत्रिणीला घेऊन गेलो. आमचे सगळे डील वगैरे म्हणजे बघितलं, मला घर वगैरे सगळं आवर आव आवडलं. पण आमच्या थोड्याशा ह्याच्यामुळं की खाली वर आम्हाला भेट पाहिजे होतं खाली, आम्हाला भेटत होतं वरती, तर त्याच्या इशूमुळं आमचं ते राहिलं होतं. तेव्हा पण मी खूप चिडली, नाही मला स्वामी तीच मला घर आवडलं, तुम्ही का नाही दिलं मला, का नाही आमचं तिथं झालं, असं बोलायला लागलं. तर स्वामी सारखं सा स्वामींना विचारायची का मला ते रूम आवडली होती, तुम्ही का नाही का नाही तुम्हाला दिली. तर माझी मैत्रीण मला बोलली की त्यांनाच माहिती असणार, तू तुला पाहिजे म्हणून नाही देणार, त्यांना माहिती आहे की कुठं योग्य आहे, तुला ते देणार तिथं, फक्त थोडा दिवस तू ठेव ना, संयम ठेव ना. मी म्हटलं किती दिवस ठेवायचं, म्हटलं मी दररोज ठेवते, म्हटलं सारखी नामस्मरण करते, म्हटलं स्वामींना मी दररोज म्हटलं दुसरं काहीच मागत नाही, म्हटलं फक्त आणि फक्त एक स्वतःचं घर उद्या एवढंच मागतोय, म्हटलं एवढा टाईम लागतोय, म्हटलं लोकांचे तरी म्हटलं पहिल्या दुसऱ्या ह्याच्यामध्येच म्हटलं पूर्ण होतात, माझे का नाही पूर्ण होतात म्हटलं. मग नंतर आम्ही जेव्हा मी मठातलं ठेवून आले नारळ, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गुरुवार शुक्रवारी मला वाटते मी चपाती करताना माझ्या चपातीवर स्वामींची प्रतिमा अशी आकार आला होता पूर्ण. आणि तो मला मी बघितल्यानंतर मी म्हटलं अरे स्वामी, आणि ह्याच्या आधी पण असं आलं होतं, पण तेव्हासुद्धा मी त्या संकटातून बाहेर पडले आणि हे दुसऱ्यांदा होतं माझ्यासाठी. आणि तेव्हा मी ना फोटो काढला आणि मी माझ्या मठातल्या ताई आहेत ना त्यांनाच मी पाठवला, म्हटलं असं असं आलं. त्यांना बोलले हां अरे हो एकदम शेप बरोबर आहे आणि एकदम स्वामींचंच आहे, बघ तुझ्या घरी स्वामी आले आणि तुम्ही उगाचच हे करता.
तर मी म्हटलं हां काय मा परत आणि एकदा माझ्या मैत्रिणीला दुसऱ्या पाठवला, म्हटलं असं असं आलं. ती पण बोलली की अगं हो स्वामी आलेत, मला कधी यायची तुला दोन वेळा तुझ्या घरी आले स्वामी. आणि खरंच त्या दिवशी स्वामी माझ्या घरी आले आणि ह्यांच्या डोक्यामध्ये एक प्रकाश पडला म्हणायचा की ह्यांनी बोलले चल आपण घर बघूया, आपण घर घेऊया, इथंच घर घेऊया. आणि हे सगळं स्वामी आल्यानंतरच माझ्या बाबतीत घडले, असं नाही की पहिलाच घडले. हे स्वामी जेव्हा चपातीवर त्यांचा आकार आवला तर कशावर पण स्वामी आले हे महत्त्वाचं ना. लोकांच्या तरी म्हणजे एवढं नंतर मी अनुभव बघितले की मला कधी स्वामींचं दर्शन होणार किंवा हे होणार, तर मला ते न मागतासुद्धा भेटलं होतं. आणि पहिला तर म माझ्याकडनं ते झालंच नाही की संकल्प वगैरे सगळं करून घेतला मी ना. त्याच्यानंतर मी बोलायचे सारखे काय स्वामी तुम्ही नाहीच आहे वाटतं, तुम्ही नाहीच आहे. आणि त्याच्या त्या दिवशी घरी आल्यानंतर असं वाटलं की नाही स्वामी आहेत, आता ते घरी आलात म्हणजे माझं सगळं चांगलं होणार. आणि खरंच ह्यांनी तो बोलले की आपण घर घेऊया, इथंच घर घेऊया, तू घर बघायला चालू कर. तर त्याच्यानंतर मग आम्ही एक एक ठिकाणी बघायला गेलो, पण पैशाची थोडीशी कमी जास्त ह्याच्यामुळं लोकांची साथ नव्हती, कारण की मिस्टर एकटे असल्यामुळं कोणाची साथ नव्हती, काय नव्हतं आणि आमच्या बजेटच्या बाहेर होतं सगळं. त्याच्यामुळं तेव्हा पण मी खूप चिडली स्वामींवर की फोटो वगैरे असं येऊन काढून टाकला, हे केलं ते केलं, असं मी खूप चिडायची स्वामींवर, काय झालं स्वामी झालंच नाही. आणि मी स्वामींना मग बोलली की नाही स्वामी मला ही रूम पाहिजेत आहे, ह्या रूमचा नंबर दिला आणि सांगितलं की हे मला घर पाहिजेत आहे आणि तुम्ही मला हेच घर द्या. त्याच्यानंतर पण ते घर झालंच नाही, कारण की थोडंसं ते बजेटच्या बाहेर जात होतं, त्याच्यामुळं ते आमचं घर झालंच नाही. तेव्हा पण मी खूप चिडली आणि खूप चिडचिड करायला लागली, नाही स्वामी तुम्ही का का म्हणजे किती वेळा मी त्यांना हे केलं आणि किती वेळा त्यांनी मला जवळ केलं. खरंच हे आईच करू शकते आणि खरंच हे स्वामी आईने मला जवळ केलं. आणि ह्याच्या आधी माझ्या मनामध्ये पण आलं होतं की आपण स्वामींच्या मठामध्ये नैवेद्य देऊया काय. आणि गेले मी तीन वर्ष ह्याच्यामध्ये, आता चौथं वर्ष चालू आहे, गेले चार वर्ष तरी मी ह्याच्यामध्ये स्वामी सेवेत आले, पण इतके दिवस मला एकदासुद्धा कोणी बोललं नाही की तू नैवेद्य दे किंवा. आणि त्या दिवशी लगेच दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता आणि शुक्रवारी रात्री मला फोन आला की तुम्ही हे करू शकताय काय, नैवेद्य देऊ शकताय काय, तर ताईंना अडचण आहे त्यासाठी. तर मला मी एवढी आतून हे झाले की मला केवढं बरं वाटलं आणि मी एकदम खुश झाले. म्हटलं ठीक आहे मी देईन ना म्हटलं. तर त्या बोलल्या की ह्या असं सगळं द्यायचं आहे, तुम्ही स्वामींचं नैवेद्याचं ताट तयार करा आणि उद्या उद्याची आरती तुम्ही करा. म्हणजे अजून सोन्या सोन्यामध्ये पिवळं. आणि मी एवढी एवढी खुश होती, एवढी खुश होती. तर माझ्या मी ना मैत्रिणीला सहज फोन केला की असं असं झालं आहे आणि मला उद्या नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर ती तेच बोलली की बघ तू स्वा जे करणार नव्हतीस ना ते स्वामी तुझ्याकडून करून घेणार, कारण की तू खूप असं ह्याच्याने बोलतेस की मी नाही हे नाही करणार किंवा ते नाही करणार, मग तुला त्याने सगळं करावं ला करायला लावलं बोलले. तर मी ना एक गोष्ट हे केली की मी काहीच नव्हती करणार आहे ना, मला मला सारामृत वाचायचं नव्हतं किंवा गुरुवार मी कधी व आयुष्यामध्ये कधी उपवास धरलाच नाही आणि पहिल्यांदा मी हे सगळं केलं होतं. म्हणजे माझ्या लाईफमधलं पहिल्यांदा हे सगळं होतं की मी गुरुवार पकडलेला. त्याच्यानंतर मी हे मठामध्ये पण जाऊन देऊन आले ते. परत मला हे ह्याचं घरी माझे आले. त्याच्यानंतर मग मी ते ता नैवेद्याचं ताट करून दिलं. नैवेद्याचं ताट करायला गेली, आरती करायला गेली, तर मला तेव्हा पण एवढं भारी वाटत होतं की स्वामींकडे आत्ता माझा कॉन्फिडन्स आला होता की नाही, स्वामी मला आता देणार, मला आता देणार. हे खूप आतून असं फिलिंग यायला लागले. मग मी आरती वगैरे करून आले, घरामध्ये आले आणि त्या ताई मला मठातल्या बोलल्या की मी म्हटलं ताई सगळं करून बघितले, म्हटलं माझं घर काय होत नाही, म्हटलं मला घरच माझ्या बजेटच्या बाहेर जाते आणि होतच नाही आहे. त्या बोलल्या तुम्ही एक लास्ट एक लास्ट उपाय करून बघा. तर मी त्यांना म्हटलं काय, तर बोलल्या की पारायण तुम्ही करा बोलल्या, आठ दिवसाचं असतं आणि तुम्ही चालू करा म्हणाला, बघा तुम्ही नक्की एवढं लास्ट करून बघा म्हटली, तुम्हाला नक्की ह्याचा हे येणार बोलली. तर मी म्हटलं ठीक आहे, एवढं लास्ट करते. आणि द शुक्रवार होता तेव्हा, शुक्रवारपासून चालू करायचं होतं, ते चार कुत्र्यांना घालायचं होतं तेव्हापासून एक गाईला तो पहिला दिवस आणि दुसरा दिवस शनिवारपासून चालू करायचं होतं. आणि त्या दिवशी पहिला दिवस होता माझा आणि पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी मला बरोबर घर मला आलं की तुमचं असं असं घर आहे, तुम्ही बघायला येताय काय. आणि बघता क्षणी ते आम्हाला घर आवडलं आणि आम्हाला ते आमच्या बजेटमध्ये पण होतं, त्यासाठी आम्ही हे फायनल केलं. आणि तेव्हा मी जेव्हा पहिला हे होतं ना तेव्हासुद्धा मी बोललेलं की नाही मला भेटणार, मला भेटणार, हे कॉन्फिडन्स खूप आला होता. आणि तिसऱ्या दिवशीच माझं घर फायनल झालं, आमचं खूप डील आमची डील पण झाली. पण जेव्हा हे झालं तिसऱ्या दिवशी ना, तेव्हा पण मला खूप म्हणजे तीन दिवस मला खूप त्रास झाला होता. मला वाटलं माहीत नव्हतं की फक्त सांगितलं होतं की वाईट शक्ती असते, पण तेव्हा मी तेव्हा अनुभवली त्या ह्याच्यामध्ये. आणि ते चांगलं हे म्हणजे स्वामींनी मला घर दिलं, स्वामी होते म्हणून तर मी आज इथं आहे, इथंपर्यंत आहे, ह्या ह्याच्यावर आहे. तर आणि ह्या घराची चाबी जित आणि त्यांच्यामुळं मला आज मुंबई ठिकाणी मला one B H K room भेटलेला, घर भेटलेलं आहे. फक्त आणि फक्त स्वामींच्या जे नशिबात पण होतं, ज्या लोकांनी आम्हाला नावं ठेवलेली की तुम्हाला कोणी काय करू श तुम्ही काय करू शकणारच नाही, तुम्ही काय घेऊ शकणारच नाही, तुम्ही तुमच्या मुलाबाळांचं बघा, तुम्ही एवढ्याशा ह्याच्यामध्ये कसं करणार, सगळं मॅनेज कसं करणार, मुलांचं बघणार, घराचं बघणार की सगळं घर का घरच्या सामानांचं वगैरे बघणार, एवढं सगळं लोकांची नावं ठेवली होती. खूप लोकं आम्हाला पैशाला ह्याला त्याला नाही होय करत होती. आणि त्याच्यातून फक्त जेव्हा कोणी नव्हतं ना तेव्हा फक्त आणि फक्त स्वामी समर्थ होते. मी माझ्या मिस्टरांना सारखी बोलायची, तुम्ही कशाला टेन्शन घेता, स्वामी आहेत ना, यावेळेला तुम्हाला नक्की देणार. मी स्वामी त्यांनासुद्धा बोलायची. आणि आमचं घर झालं, आमचं सगळं, आमचे पैसे जोडणं झाले, बजेटमध्ये सगळं सगळं झालं, व्यवस्थित झालं, रजिस्ट्रेशन वगैरे सगळं. आणि माझे घराची चावीसुद्धा खरं सांगायचं झालं तर मला गुरुवारचीच भेटली, ह्याच्यातच मला खूप आनंद होता. आणि आज माझं स्वतःचं मुंबईच्या ठिकाणी माझं स्वतःचं घर आहे आणि ते पण वन बी एच के. मी खूप म्हणजे खूप स्वामींची ऋणी आहे. आयुष्यात तिने ज्यांनी मी जेवढं मागितलं ना तेवढं मला स्वामींनी दिले, त्याच्यापेक्षा पण जास्त मला स्वामींनी दिले असं म्हणेन मी. कारण मी खूप हट्टी मुलगी, खूप म्हणजे खूप हट्टी आहे. आणि आई आप आई आहे ती खूप समजावून घेते, पण माझा हट्टीपणा कमी करावा ही स्वामींजवळ मी हे प्रा प्रार्थना करते. आणि मी खूप अशी हे होती पहिला की नाही करणार, हे नाही करणार, ते नाही करणार. आणि मी पारायण मला जमत पण नव्हतं, तरी पण मी कशी बशी कशी बशी पहिल्या दिवशीच पारायण माझं एवढं हे झालं की तो व्हिडिओ मी नक्की वि पुढच्या ह्याच्यामध्ये सांगेन. पारायणच्या वेळी पण मला एवढा भयानक एवढा त्रास झाला की वाटलं मला माहीत नंतर समजलं की वाईट शक्ती असते ते, तेव्हा मला पारायणच्या पहिल्या दिवशी समजलं. आणि खरंच त्या दिवशी मला गेले पहिले तीन दिवस मला खूप म्हणजे खूप वाईट शक्तीने म्हणजे थांबवायचा प्रयत्न केला आहे, पण स्वामींच्या कृपेने पारायण सगळं पार पडलं आणि मला स्वतःचं घर भेटलं. असं काही नाही लालची प्रमा लालची पोटीच मी हे केलं, पण असं असतं ना की आपल्याला भेटावं आणि आपलं आपलं दे आपण नवस करतो तसंच त्याचपैकी झालं आहे की आपण नवस केला आणि मला भेटला असं नाही आहे. माझ्या मनामध्ये खूप यायचं की हां आता मी तुमचं करतो मग तुम्ही मला द्या, पण नाही, स्वामींना जेव्हा वाटलं ना तेव्हाच ते स्वामींनी दिलं. आणि आज खूप खुश आहे, खूप खुश आहे. आणि फक्त आणि फक्त ते स्वामींमुळे असंच माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आणि सगळ्या तुम तुमच्या सगळ्यांवर अशीच त्यांची कृपा राहू दे, सगळ्या स्वामी भक्तांवर त्यांची कृपा राहू दे, ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. आजचा व्हिडिओ कसा आवडला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुमचा पण काय अनुभव असेल तर प्लीज शेअर करा. आणि पुढचा व्हिडिओ पण मी तुम्हाला सांगते, मी उपाय पण केले होते, गुरुजींनी एकदा सांगितले होते, त्यांचे त्यांचे एक व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला नक्की सांगेन, त्याच्यावर तुम्ही तुम्ही नक्की बघा. तुम चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.